Welcome to Konkan, also known as God's own place. निसर्गरम्य कोकण, हिरव्यागार डोंगररांगा, निळाशार समुद्र आणि त्यात उभे राहिलेले एक भव्य स्मारक. विष्णूचा सहावा अवतार भगवान परशुरामांचे वास्तव्य असलेली चिरंजीवी parshuram bhumi या अनोख्या ठिकाणाची आज आपण सफर करणार आहोत. दापोलीच्या बोरिंडी गावात वसलेली ही भूमी म्हणजे इतिहास, अध्यात्म आणि स्थापत्यकलेचा अनोखा संगम. भगवान परशुरामांनी समुद्रालाच मागून घेतलेली भूमी आणि आज या भूमीवर उभी आहे भव्य परशुराम मूर्ती. 40 फूट व्यासाच्या अर्धगोल पृथ्वीवर उभी असलेली ही 21 फूट उंच भव्य मूर्ती, ताम्रवर्णीय तेजस्वी रूप, भात्यातून बाहेर आलेला बाण आणि समुद्राकडे रोखलेली कटाक्ष याच्या मागची एक कहाणी अधिकच रोमांचक आहे. परशुरामांनी क्षत्रियांशी युद्धानंतर सर्व भूमी कश्यप ऋषींना दान केली, पण स्वतःसाठी त्यांनी समुद्राला विनंती केली आणि अखेरीस बाणाने समुद्राला मागे हटवून कोकणची निर्मिती केली. या भव्य स्मारकात आत शिरल्यावर दिसतो एक अद्वितीय फेरोक्रीट अर्धगोल. कोणत्याही खांबाशिवाय उभा असलेला हा भव्य प्रांगण आपल्या स्थापत्यकलेचा उत्तम नमुना आहे. येथून दिसणारा तामसतीर्थ समुद्र किनारा आणि सभोवताली पसरलेली निसर्ग सौंदर्यता मन मोहून टाकते. निसर्ग आणि इतिहास यांचा संगम इथे अनुभवायला मिळतो. आध्यात्मिक शांती, निसर्गरम्य दृश्य आणि ऐतिहासिक महत्त्व यामुळे परशुराम भूमीला भेट देणं हा एक अस्मरणीय अनुभव ठरतो. तुम्ही जर कोकणात आलात तर इथे नक्की या. parshuram भूमीचे हे अनोखे दर्शन तुम्हाला कसं वाटलं? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की सांगा आणि अशाच अद्भुत ठिकाणाबद्दल जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओ आपण घेऊन येत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये.